जिगाव प्रकल्प बाधितांना अद्याप न्याय नाही. जिगाव प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेना नेते गजानन बिलेवार आक्रमक. जिगाव प्रकल्प बाधितांच्या मदतीसाठी शिवसेना नेते गजानन बिलेवार यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन. बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्प अंतर्गत पाटबंधारे मंडळ शेगाव योजनेअंतर्गत येत असलेल्या अनेक गोरगरीब शेतकरी व गावकऱ्यांच्या घरे व जमिनी प्रकल्पात गेल्या आहेत. मात्र दुर्दैवाची बाब म्हणजेच आजपर्यंत शेकडो बाधितांना शासनाकडून कोणतीही ठोस मदत अथवा नुकसान भरपाई मिळालेली नाही. जिगाव प्रकल्पामुळे आपले सर्वस्व गमावलेल्या या नागरिकांची दखल अद्याप प्रशासनाकडून घेतली गेलेली नाही. याबद्दल संतप्त भावना व्यक्त होत आहे. या अन्यायाविरोधात आज आवाज उठवण्यासाठी आणि मदतीसाठी पुढाकार घेण्याचे आवाहन शिवसेना नेते गजानन बिलेवार यांनी केले आहे. ज्यांचे घरे व जमिनी प्रकल्पात गेले आहेत परंतु अजूनही मदतीपासून वंचित आहेत, अशा सर्व बाधितांनी गजानन बिलेवार यांच्याशी त्वरित संपर्क करावा. बिलेवार यांचा संपर्क क्रमांक आहे nine seven six four four zero two one three two. गोरगरिबांच्या हक्कासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सज्ज असून बाधितांना न्याय मिळवून देण्यासाठी लवकरच प्रत्येक गावात प्रकल्प बाधितांसाठी गाव तिथे बैठक घेऊन सर्वतोपरी प्रयत्न केले जातील, असा विश्वासही गजानन बिलेवार यांनी व्यक्त केला आहे. Maharashtra News one मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
नमस्कार, मी गजानन बिलेवार, संस्थापक अध्यक्ष शेतकरी क्रांती संघटना तथा एक शिवसैनिक. मित्रो, आज तुमच्या समोर यायचं कारण असं की बरेचसे मला जिगाव प्रकल्पांतर्गत जे जे ग्रस्त जे त्रस्त शेतकरी आहेत त्या बांधवांचे मला बरेचसे फोन आले आणि जिगाव जिगाव प्रकल्पामध्ये एवढा घोर या सरकारनं करून ठेवलेला आहे की शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या, शेतकऱ्यांची घरदारं घेतले, परंतु आजही आपल्या शेतकऱ्याला त्या गोष्टीचा मोबदला मिळालेला नाही. म्हणून आता एक उदाहरण म्हणून एक घोटा गाव आहे, माऊली घोटा म्हणून, तिथचे बरेचसे शेतकऱ्यांची चर्चा झाली, मला काही लोक भेटले की शासनाचं काय आहे की काही लोक जे शेतकरी आज पिढ्यानपिढ्या एखाद्या गावात राहतात, परंतु त्यांचं जे घर आहे ते ई क्लास मध्ये आहे, ई क्लास मध्ये असून त्यांना ग्रामपंचायतची आट आहे आणि शिवाय ते ग्रामपंचायतचा टॅक्स पण फाडतात, परंतु त्यांच्या नावाने खरेदी नाही. परंतु याचा अर्थ ते त्या गावचे रहिवासी नाहीत किंवा ते महाराष्ट्राचे रहिवासी नाहीत असा होत नाही. म्हणून शासनानं एकीकडे घरकुल आवास योजनेमध्ये शासन म्हणते की ज्याला जागा नाही त्याला जागा द्या आणि त्याला जागा देऊन त्याला घरकुल पण द्या, आणि दुसरीकडे शेत दुसरीकडे सरकार म्हणते की जिगाव प्रकल्पांतर्गत जर ते ई क्लासमध्ये घर असतील तर त्यांना कसलाच मोबदला नाही. म्हणजे मग एकीकडे एखाद्याला घर द्यायचं आणि दुसरीकडे त्याला बेघर करायचं हे काही योग्य नाही. म्हणून या या जिगाव प्रकल्पांतर्गत जे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांना शेती दिलेली आहे पैसे नाहीत, फळबागेला पैसे नाहीत, ज्यांना घराचे अजून पैसे मिळाले नाहीत, अशांसाठी आम्ही लवकरच एक माझ्या नेतृत्वामध्ये एक शेत जिगाव प्रकल्पग्रस्त शेतकरी एक अन्याय तक्रार निवारण समिती म्हणून मी स्थापन करत आहे आणि आपण सर्वांनी मला साथ द्यावी. मी तुम्हाला आज या माध्यमातून वचन देतो की प्रत्येकाच्या शेतकऱ्याचा पै पै मी सरकारकडून तुम्हाला वसूल करून देईन. फक्त मला लागेल ती तुमची साथ. कारण मित्रो, आज मी पाहतोय जिगाव प्रकल्पात जे जे त्रस्त शेतकरी आहेत त्यांचा वाली आज कोणीही नाही. आमदार साहेब बोलायला तयार नाहीत, सरकार बोलायला तयार नाहीत. ते बिचारे लोक येतात इथं प्रकल्प ऑफिसला जातात, त्याला अधिकारी थातूर मातूर उत्तर देतात आणि साहजिक आहे, कारण तालुका प्लेसचे अधिकारी जे असतात ते फक्त एवढं सांगतात की आम्ही वरिष्ठांकडे अहवाल पाठवलेला आहे आणि त्यांच्या त्यांची पॉवर तेवढीच असते. त्याच्यामुळे आपण जातो, आपण त्यांच्याशी भांडतो, परंतु ते त्या गोष्टीला अधिकारी काहीच करू शकत नसतात. म्हणून माझे आज सकाळी मेतकर साहेब असतील, जाधव साहेब असतील, यांच्याशी माझी चर्चा झाली. त्यांना मी बोललो, त्यांनी आम्हाला सांगितलं फोनवरती की आम्ही आमचे जे संचालक आहेत नागपूरचे त्यांच्याकडे फाईल पाठवले, म्हणून लवकरच आता नागपूरला जाऊन त्या गोष्टीचा फॉलोअप घेतला जाईल. तिथून मंत्रालय आयुक्त, पुनर्वसन मंत्री यांना सुद्धा आपण जाब विचारू. म्हणून तुम्ही सर्वांनी माझ्या सोबतीला मला साथ द्या. मी लवकरच तुमच्या प्रत्यक्ष तुमच्या गावाला भेट द्यायला येईल आणि तुम्हाला एक शब्द देतो की तुमची पैन पै मी सरकारकडून वसूल करून देईन. माझा तुम्ही सर्वांनी नंबर घ्यावा, मी तुम्हाला नंबर देत आहे, माझा नंबर नोट करून घ्या, सत्त्याण्णव चौसष्ट चाळीस एकवीस बत्तीस, गजानन बिलेवार. मला काही तक्रार असली तर मला तुम्ही सरळ फोन लावू शकता. मीही तुमच्यासारखाच एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. फक्त माझं एक उद्दिष्ट आहे की शासन जर आमदारांचे पगार दरवर्षी वाढवते तर मग माझ्या शेतकऱ्याला त्याच्या घामाचे दाम का नाही, त्याच्या प्रॉपर्टीचे दाम का नाही? एकीकडे त्याची तुम्ही खरेदी करून शेती घेतली, एकीकडे तुम्ही त्याचे घरं घेतले, मग पुनर्वसनाच्या नावाखाली हे सर्व घेताना तुम्ही पैसे का देत नाही? तर मला मेतकर साहेबांनी आज सांगितलं की आम्ही दोन अडीच हजार कोटी रुपयांची कमतरता आहे, तेवढी मी शासनाकडे आम्ही मागणी केली. मग मी त्यांच्याशी बोललो की दोन हजार कोटी सरकारला द्यायला काय भाग पडते, दोन हजार कोटी सरकारसाठी काहीही मोठे नाही, कारण करोडो रुपयाचे घोटाळे करायचे आणि माझ्या शेतकऱ्याला रुपया द्यायचा नाही, ही दुटप्पी भूमिका आता भूमिका आता शासनानं थांबवली पाहिजे. याच्यासाठी आपण मंत्रालयापर्यंत जाऊ, याच्यासाठी आपण वेळ प्रसंगी दिल्लीपर्यंत जाऊ, आंदोलन मोर्चे करू, जेलभरो आंदोलन करू, रास्ते रोको करू. फक्त तुमची मला सर्वांची साथ पाहिजे. म्हणून मी तुम्हाला माझा नंबर दिलेला आहे. माझ्या नंबरवर तुम्हाला काही तक्रार असल्यास माझ्या नंबरवर फोन करा आणि मी दोन दिवस दोन तीन दिवसातच एक समिती स्थापन करीन आणि ती समिती तुमच्या घरापर्यंत तुम्हाला भेटायला आम्ही स्वतः येऊ, तुमच्या गावामध्ये बैठकी घेऊ आणि तुमच्या समस्या समजून घेऊ, त्या शासन दरबारी मंत्रालयापर्यंत मांडू. एवढंच मला आज सांगायचं आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.